Hello everyone and welcome back to my channel. तर मी स्वाती माझ्या we kurhade family YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि तुम्ही पाहू शकता, मी घर शिफ्टिंग केलं ना तेव्हा हे इथं आता हे गीझर लावण्याचं काम चालू होतं आणि इथं आहे ना एक साधा जुगाड म्हणून त्यांनी हे असं काम करून दिलं, पण हे बिलकुल सेफ नाही आहे. आणि आता परत तो आलेलाही नाही आहे. आता त्याला बोलून फोन करूनसुद्धा मी थकून गेलेली आहे. आणि इथं मुलींचं सकाळी सकाळी उठल्यावर रांगोळी काढणं चालू आहे. मुली अशा काढून काढूनच प्रॅक्टिस करतात. तर मी म्हटलं सोडा आता, करू दे त्यांना जे करायचं आहे ते. पण इतक्या थंडीमध्ये सुद्धा आहे ना हे उठून एवढं करत आहे, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांना हाताने रांगोळी तर काही येत नाही अजून, पण तरीही असं साच्यांनी न काढणं त्यांचं ट्राय करणं चालू होतं. आता एवढ्या सकाळी उठून एवढं करण्याची गरज काय मी म्हणते. आणि माझ्या जुन्या घरात तर उंदरांनी परेशान केलंच होतं, पण या घरात आल्यानंतरसुद्धा या एका उंदराने मला भरपूर परेशान केलं आणि फायनली तो उंदीरसुद्धा पकडला गेला. बघा आता थंडी तर इतकी भयंकर पडत आहे ना, तर नको म्हटलं तरी ना चहाची आठवण मात्र येतेच. तर आज असंच ना मला सकाळपासून चहा खूप जास्त प्यावासा वाटत होता. तर खूप रिक्वेस्ट केल्यानंतर हजबंड रेडी झाले चहा पिण्यासाठी, म्हणून इथं आता चहा बनवणं चालू आहे. आणि तुम्हाला सांगू का, चहानं जी एनर्जी येते ना ती एनर्जी कशामुळेच येत नाही. म्हणजे तुम्ही अफ्रेश पिया, गरम पाणी पिया, लिंबू टाकून पिया, पण ती एनर्जी येत नाही. तर छान अशी टेस्टी चहा एखाद्या वेळेस जेव्हा आपण पितो ना तेव्हा मनाला एक वेगळीच शांतता मिळते आणि एक वेगळीच तरतरी येते. तशी तरी माझी चहाची सवय सगळी अशी मी मोडवून टाकलेली आहे. मला कधी चहा प्यावीशी वाटत नाही, पण एखाद्या वेळेस आता एवढ्या थंडीमध्ये कधीतरी एखाद्या वेळेस होतं. आता या 2 महिन्यात माझं हे सेकंड टाईम आहे जे मी चहा करून पियत आहे. आणि हे सुद्धा मी गुळाची चहा करून पियत होते. आता आम्ही पियत होतो म्हणजे मुलींनासुद्धा प्यावीशी वाटतच होती. तर त्यात राधवीला आहे ना थोडीशी आमच्या ह्याच्यातलीच काढून काढून दिली. आता आम्ही थोडीशीच घेत होतो, त्याच्यातली पण आम्ही तिला थोडी थोडीशी दिली. आणि हिला आहे ना स्वतःचं कोणतंच काम करायचं नसतं, म्हणजे ही माझ्यावर डिपेंड राहील, बहिणीवर डिपेंड राहील किंवा ह्यांच्यावर. आता आम्ही दोघी नाही करणार, तू तुझं करून घे म्हटलं तरी ही तिच्या पप्पांकडे जाते. बस हिचं एवढं एक ठरलेलं असतं. बघा आता चहा पियत पियत ना आपल्या अशा मस्त गप्पा करायच्या आणि चहा एन्जॉय करायची. पण चहा इतकी टेस्टी झाली होती, खूप मस्त. आणि मी खूप दिवसानंतर चहा पियत होते म्हणूनसुद्धा मला वाटत असेल की जास्तच टेस्टी झालेली आहे बाबा चहा. पण इथं आहे ना मी त्यांना कितीतरी वेळेस म्हणत होते, वाव चहा किती टेस्टी झाली, वाव चहा किती टेस्टी झाली.
आता त्यांचं पिऊन संपलेलंही होतं आणि मी हळूहळू हळू पियत, एन्जॉय करत पियत होते. म्हणजे जी गोष्ट आपण कधीच घेत नाही ती एखाद्या वेळेस घेतली तर ती एन्जॉय करतच घ्यावी असं माझं मत. म्हणजे आपल्याला ती पिल्यासारखी पण वाटते आणि म्हणजे त्याची परत न क्रेविंगसुद्धा होणार नाही. चला आता फायनली ह्यांना रेडी केलं आणि शाळेत पाठवत होते. आणि जेव्हा हे घराच्या बाहेर पडतात ना, असं वाटतं आता 2-4 तास तरी मला आहे ना घर शांत मिळेल आणि मी माझं जे कामाचं रुटीन आहे ते चांगल्या पद्धतीने पार करू शकते. म्हणून आता इथं ह्यांना काय आज शाळेत जायची इच्छा होत नव्हती, पण तरीही बळजबरी मी पाठवलेलं आहे, कारण ह्या घरी खूप जास्त दंगा घालतात. आणि त्यानंतर मस्त अशी आपली देवपूजा करायला घेतली. आता ह्या मुली गेल्यानंतर घर इतकं छान शांत होतं आणि त्यातल्या त्यात एवढ्या शांत वातावरणात अशी छान पूजा केली जाते आणि डिस्टर्ब करणारंसुद्धा कोणी नसते. त्यामुळे पूजा खूप शांतीमध्ये आणि खूप छान पद्धतीने माझी पार पडते. तर आता ह्याच्या अगोदरचे जेवढेही घरं मी चेंज केले ना, तिथं माझा जो हे मंदिर आहे ना ते मी असं वरच्या साईडने लावला होता आणि मी उभं राहूनच पूजा करायचे. पण आता या घरामध्ये आहे ना, मी म्हणत आहे की खालीच ठेवून पूजा करूया, म्हणजे देव छान मांडता येतील आणि छान अशी बसून पूजा करता येईल. आणि दुसरं म्हणजे खाली एखादी छोटीशी रांगोळीसुद्धा काढता येईल. आता मी दुसऱ्या घरांमध्ये आहे ना वरच देव मंदिर का ठेवलं होतं तर लुसीमुळे, कारण तिथं आपण काही जरी नैवेद्य ठेवलं ना की ती येऊन ती खाऊन घ्यायची आणि देवसुद्धा पाडायची. म्हणून मी सगळं जो ते मंदिर आहे ना ते खाली न ठेवत नव्हते, वरच ठेवत होते. तर आता मी विचार करत आहे इथंच असं छोटंसं मंदिरासाठी स्पेस पण दिलेला आहे आणि दिसायला पण छान दिसतं. आता त्यामध्ये एक गोळा जर लावला आपण, बल्ब जर लावला तर अजून छान उठून दिसेल देवारा. आणि मला तुम्ही पण सजेशन देऊ शकता की मी मंदिर वर लावायला पाहिजे का खाली ठेवायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ना माझी छोटीशा मंदिरची छान अशी देवांची पूजासुद्धा झालेली आहे. तर आता प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ ना स्वयंपाक काय करायचा हा प्रश्न तर प्रत्येकालाच पडतो आणि तसाच मलासुद्धा. आणि माझ्याकडे या घरात आले तेव्हापासून ना भाजीला काहीच नव्हतं आणि आमच्याकडे गुरुवारचा बाजार असतो, तर तो बाजार आणायचा अजून राहिला होता. म्हणून आता संध्याकाळी काय बनवायचा हा प्रश्न मला नेहमी पडतो. भाजी असेल तरीसुद्धा मला तोच प्रश्न पडतो. आणि हसबंडला जेव्हा विचारतो ना तर तेव्हा त्यांचा एकच उत्तर असतो, काही पण बनव. पण त्या काही पणला आहे ना कुठलंच मीन्स भाजीचं नाव नसतं. तर मी आहे ना इथं छान अशी सगळ्यांना विचारून ना छान अशी उडदाची डाळ बनवण्याचं डिसाईड केलं. तर गरम पाण्यामध्ये मस्त अशी उडदाची डाळ भिजवून ठेवली होती आणि त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं हळद, मीठ आणि थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट असं टाकून त्याला छान 3 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. डाळ अशी छान चिकट शिजवून घेतली आणि लगोलगच माझं आहे की नाही संध्याकाळच्या दिवाबत्तीचं सुद्धा चालू होतं. झाडून वगैरे घेतलं आणि दिवाबत्ती करायला घेतली आणि तोपर्यंत आहे ना इकडं छान कुकर शिट्ट्या देऊन घेतल्या, कारण डाळ छान शिजली ना तरच वरणाला खूप छान टेस्ट येते. आणि या डाळीमध्ये आहे ना शिजल्यानंतर फोडणीला छान असा लसण जास्त टाकायचा, कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकून हे डाळ बनवायची. इतकी खमंग लागते, टेस्टला खूप छान असते. आणि आत्ता हिवाळ्यामध्ये तरी ना ही डाळ आहे ना जास्तीत जास्त खाल्ली पाहिजे, कारण आपल्याला गुडघ्यांचा त्रास, जॉईंट्सचा त्रास न कमी होतो. ही डाळ ना खूप छान असते शरीरासाठी. आणि तसं तरी आहे ना आता आपल्याकडे इडली, डोसा, वडा जेव्हा बनवतो ना तर आता ही डाळ अशी जास्त खाण्यातच येते, पण कधी कधी असंसुद्धा बनवून खायचं, कारण नेहमी आपल्याला प्रश्न पण पडतो की काय बनवू आणि काय नाही, तर तोही प्रश्न पडणार नाही आणि मेन टेस्ट पण काहीतरी रोजच्या डाळीपेक्षा वेगळी टेस्ट होते. तर अशी छान चिकट अशी डाळ शिजवून घेतली होती आणि एकीकडे फोडणीसुद्धा तयार होती. त्याला छान असं मॅश करून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं मॅश करून घ्यायचं. आणि ही जी डाळ आहे ना ती गावरानी डाळ आहे, तर टेस्टला खरंच खूप छान लागते ही डाळ आणि खरंच टेस्ट या डाळीची टेस्टी झाली होती, खूप मस्त लागत होती. मुलींनीसुद्धा आवडीने खाल्ली. आणि असं काही केलं ना तर सगळ्यात मोठा प्रश्न असतो की मुली खातील का नाही, पण त्यांना दोघींनासुद्धा आवडलं. आणि मला आहे ना आता सध्या सर्दी खोकला खूप झालेला आहे, तर मी तर लेट नाईट ना हळदीचं दूध बनवायला घेतलं. छान असं हळदीचं दूध पिल्यानंतरच मला शांत झोप लागली. आणि या सीझनमध्ये तरी आता आहे ना एक एक दोन दोन वेळेस बिमार पडून होतंच. So that's it for today. Bye everyone.